स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव कायोडे फाटा येथील घटना. बेजबाबदार ठेकेदार, आळशी प्रशासन. या ठिकाणी गंभीर अपघात होऊन एखाद्याचा जीव गेला तर याला जबाबदार कोण?
नमस्कार, Sangavaवरती आपण पाहतोय एक गंभीर बातमी. कायोडे फाटा या ठिकाणी रोड खोदून त्या ठिकाणी अपघात सदृश्य परिस्थिती निर्माण केलेली आहे. ते कुठल्या संबंधित डिपार्टमेंटनी केलेले आहे, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेले आहे किंवा कुठल्या व्यक्तिगत माणसांनी केलेली आहे माहिती नाही. आपण आहोत कायोडे फाटा या ठिकाणी. कायोडे फाट्यावरती सिग्नलच्या अलीकडं, म्हणजे आपण सोळा नंबरकडून कायोडे फाटा सिग्नलकडं येत असताना त्याच्या अलीकडंच थोडा आपण अशोका सोसायटीकडं लेफ्ट टर्न मारतो. या ठिकाणी काहीतरी खोदकाम केलं होतं अठ्ठावीस तारखेला. आज तारीख बघा किती आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, एक आणि दोन. आज दोन तारीख आहे, दोन फेब्रुवारी. जवळजवळ सहा दिवस झाले, उद्या सात दिवस होतील, म्हणजे एक आठवडा पूर्ण होईल. त्या ठिकाणी खोदकाम करून काही अंडरग्राऊंड वायरिंग वगैरे टाकलेले आहेत अशी परिस्थिती आहे. आणि त्यानंतर तो जो काही खोदकाम केलेला खड्डा होता किंवा ती काही लाईन खोदलेली होती त्यावरती परत ती खोदलेली माती किंवा ते रोडचं काही साहित्य असतं ते टाकून परत ते बुजवलं गेलेलं आहे आणि परत तशीच लोक निघून गेलेली आहेत. परवाची गोष्ट सांगतो, या ठिकाणी जी काही खड्डा बुजवल्यानंतर जे काही वरती बर राहिली, राडारोडा राहिलेला आहे तसाच खऱ्या अर्थानं ते खड्डा खोदल्यानंतर ते अंडरग्राऊंड लाईन टाकल्यानंतर त्याच्यावरती डांबर टाकून रस्ता प्लेन केला पाहिजे होता. ॲज it is रस्ता करून देणं हे ज्या त्या कॉन्ट्रॅक्टरचं, ज्या त्या प्रशासनाचं काम आहे. ज्या प्रशासनाने ते खोदकाम केलंय त्याच प्रशासनाने परत तेवढेच जेवढं खोदलंय ते दुरुस्त करून देणं हे कर्तव्य आहे, परंतु त्यांनी दुरुस्त केलेलं नाही. परवाची गोष्ट, या ठिकाणी जे काही खड्डा खोदून बुजल्यानंतर जो काय राडा रोडा राहिलेला आहे, खडे राहिलेले होते, त्या खड्यावरून घसरून एक दुचाकी स्वार पडता पडता वाचला, म्हणजे अपघात होता होता वाचला. कालची घटना परत की त्या जे काही खडे राहिलेले आहेत ते वाहनांच्या चाकांमधून, वाहनांच्या चाकांमुळं, टायरांमुळं ते उडून ते लोकांना लागतायत. अशा पद्धतीची त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. उद्या जर का या ठिकाणी गंभीर अपघात झाला तर याला जबाबदार कोण? खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये लोकशाही राज्यव्यवस्था, शासन आणि प्रशासन व्यवस्था चालवत असताना कुठलीही पब्लिक प्रॉपर्टी व्यक्तिगत कामासाठी असू देत, सार्वजनिक कामासाठी असू देत किंवा सरकारी कामासाठी असू देत, त्या ठिकाणी जर का समाजहितासाठीच खोदलेली आहे तर खोदलेली परिस्थिती परत पूर्वी जैसे थे करून देणं समाजहितासाठीच त्या त्या डिपार्टमेंटचं काम असतं, परंतु आज तागात केलेलं नाही. खरं म्हणजे सरकारी काम आणि सहा महिने थांब ह्या ज्या काय म्हणीनुसार सरकारी व्यवस्था वागते त्यामुळं लोकांचे जीव जात आहेत. इथपर्यंत जर काही परिस्थिती येत असेल तर फारच गंभीर आहे. आता आपण स्पॉट रिपोर्टिंग करतोय. खरं म्हणजे अठ्ठावीस तारीख ते आज दोन फेब्रुवारी, सहा दिवसाचा कालखंड ओलांडलेला आहे, तरी देखील त्या ठिकाणी संबंधित प्रशासनाने व्यवस्थित दुरुस्ती जर केलेली नसेल तर उद्या त्या ठिकाणी गाड्या घसरून जर अपघात झाला किंवा त्यातले जे काही वरती खडे आहेत त्याचे खडे टायराने स्पीडनी घसरून जर काही एखाद्याला लागले, एखाद्याच्या डोक्याला लागले, गंभीर इजा झाली, त्यातून काही अनुचित प्रकार जर घडला तर याला जबाबदार कोण हा प्रश्नचिन्ह आहे. संबंधित प्रशासन आहे, संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे का ज्यांनी स्वतः तिथं खोदलेलं आहे आणि ते नादुरुस्त अवस्थेत तसंच सोडून गेलेले आहेत ते आहेत. एवढी बेजबाबदार पद्धतीनं ही प्रशासन व्यवस्था वागते कसे, प्रश्नचिन्ह आहे. सहा दिवसामध्ये कुणी तक्रारी केल्या असतील नसतील माहीत नाही, परंतु स्वयंस्फूर्तीने आपली जबाबदारी आणि कर्तव्य म्हणून संबंधित प्रशासनाने ते दुरुस्त का नाही केलं? सरकारी ऑफिसेसमध्ये एखादी समस्या आपण सांगितली की आज करतो, उद्या करतो, आज मी सुट्टीवरच आहे, माझ्या आधीच्या अधिकाऱ्याचं ते काम आहे, आत्ताच मी बदली होऊन आलोय, नाही उद्या सुट्टीच आहे, आता जेवणाचीच वेळ झाली, तुम्ही थोड्या वेळाने या, ही जी कारणं सरकारी अधिकारी कर्मचारी सांगत आलेले आहेत याच्यामुळं सामान्य माणसाचं अतोनात नुकसान होत आलेलं आहे. आपण गुड गव्हर्नन्स लोकांना देत नाही हे यातून स्पष्ट होत आहे. थेरगाव असो, पिंपरी चिंचवड असो किंवा महाराष्ट्र असो, पत्रकार म्हणून आपण ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी जे जे चुकीचं दिसतंय ते दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे. समाजातील अशाच समस्या चव्हाट्यावर मांडण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करू. चव्हाट्यावरच नव्हे तर समाजातील असे प्रश्न संबंधित प्रशासनाला बातमीच्या माध्यमातून थेट दाखवू, संबंधित लोकप्रतिनिधींना बातमीच्या माध्यमातून थेट दाखवू आणि संबंधित लोकशाहीचे राजे तुम्ही आम्ही लोकांसमोर या बातम्या मांडून चुकीचं काम कुणी केलंय त्याची ही निष्क्रिय आणि बेजबाबदारपणे कार्यपद्धती जी चाललेली आहे ते लोकांसमोर सातत्यानं सांगावावर ते मांडत राहू. सांगावावरील ही बातमी पाहून परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि सामान्य लोक कोण जागृत आहे ते पाहूयात. तात्काळ संबंधित विभागाला तक्रार करून या ठिकाणी जो रस्ता खराब केलेला आहे तो दुरुस्त किती दिवसात होतोय ते आपण पाहणारच आहोत. किंवा कुणी जरी तक्रार नाही केली तर ही न्यूज पाहून, ही न्यूज मी संबंधित अधिकाऱ्यांना पाठवणारच आहे. ही न्यूज पाहिल्याबरोबर किती वेळेत आणि किती दिवसात हे संबंधित परिस्थिती जैसे ते होते किंवा खोदून तसाच ठेवलेला आणि नादुरुस्त झालेला रस्ता किती वेळेत दुरुस्त होतोय ते आपण पाहूयात. का अजूनही वेळ घेतील आणि एखाद्याचा गंभीर अपघात होईल आणि एखाद्याच्या जीविताला हानी होईल तोपर्यंत प्रशासन वाट बघतंय का हे देखील आपण पाहणार आहोत. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.